सर्वप्रथम केंद्रात आल्यानंतर आपले पाय धुवा लागतात. त्याप्रमाणे कार्तिकी, राजवीर, शिवम या तिघांनी पण आपापले पाय धुतले, मी पण धुतले व पाय धुतल्यानंतर आम्ही आलो स्वामींच्या दरबारात. स्वामींच्या दरबारात आल्यानंतर राजवीर, शिवम यांनी महाराजांना मुजरा केला. कार्तिकी, राजवीर, शिवम महाराजांच्या समोर बसून नमस्कार केला व स्वामी मंत्रांचा जप केला. शिवमनी नमस्कार करून राजवीरनी पण नमस्कार केला. कार्तिकीनी पण नमस्कार करून महाराजांना मुजरा केला. स्वामींना नमस्कार केला व शेवटी गोड साखरेचा प्रसाद घेऊन आम्ही निघालो.